एम एन टीच्या विशेष मुलाखत या कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिवस, गणतंत्र दिवस, गणराज्य दिवस म्हणून संपूर्ण देशात साजरा केला जात आहे. तेव्हा आजच्या या मंगलमय दिनी सर्व भारतीयांना आमच्याकडून खूप खूप मंगलकामना. मित्रांनो, भारताचं संविधान आणि भारताला स्वातंत्र्य मिळून जवळपास पंच्याहत्तर वर्ष झाली. त्या पंच्याहत्तर वर्षात संविधानाची जी आधारशिला आहे त्या आधारशिलानुसार कुठलंही काम झालेलं दिसत नाही. संविधानामध्ये मानवी मूल्यांचा जो अधिकार आहे तो आजपर्यंत मिळालेला नाही, काही प्रमाणात असेल. दुसरं असं की संविधानामध्ये लोककल्याणकारी राज्याची संकल्पना मांडल्या गेलेली आहे. सामाजिक आणि आर्थिक विषमता नसावी. जर सामाजिक आर्थिक विषमता असेल तर त्याला लोकशाही म्हणता येणार नाही. लोकशाहीची पूर्वशर्तच ती आहे. मात्र आज आपण बघतोय की देशामध्ये धर्माच्या नावाने अजारा अराजकता निर्माण झालेली आहे. जातीय दंगे दररोज व्हायला लागलेले आहेत. हिंदू राष्ट्र निर्माण करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि ह्या सगळ्या बाबी दारिद्र्य किंवा उपासमार तर पराकोटीची आहे. खुद्द प्रधानमंत्री असं म्हणतात की आम्ही भारतातल्या ऐंशी करोड लोकांना दोन वेळचं मुफ्त मोफत धान्य देतो. याचा अर्थ काय? गरिबी आहे, बेरोजगारी आहे, महिलांवरचा अत्याचार थांबत नाही आणि ह्या सगळ्या बाबी लोकशाही असून जर घडत असतील तर आमचा प्रश्न आहे की काय भारतात लोकशाही व्यवस्था आहे? काय भारतात संविधानाची अंमलबजावणी होते आहे? अर्थातच नाही. मित्रांनो, ती अंमलबजावणी होण्याची कारणं काय आहे आणि त्यातून उद्भवलेल्या समस्या काय हे आपल्याला केवळ सरकारवर टीका करणे हा आमचा उद्देश नाही आहे, पण सरकार कुठे चुकत असेल तर चापकाने त्याला फटकारण्याचं काम हे मीडियाचं असतं. आणि आज रोजी कुठलीही मीडिया या सरकारला चापकाने फटकारत नाही आणि म्हणून एम एन टीने हे हत्यार हातात घेतलेलं आहे, शस्त्र हातात घेतलं.
गेल्या पंच्याहत्तर वर्षात बेकारी कायम आहे, बेरोजगारी कायम आहे, महिलांवरती अत्याचार कायम आहे, शिक्षणाचं खाजगीकरण झालेलं आहे, धार्मिक उन्माद वाढलेला आहे आणि संविधान कृत संविधान विरोधी कृत्य आम्ही खपवून घेणार नाही. म्हणून आजची चर्चा आमच्यासाठी नाही. मित्रांनो, या चर्चेत आपल्यासोबत सहभागी आहेत धर्मकीर्ती महाराज नितीन सावंत म्हणून सरांना ओळखले जाते. तर मानव मुक्ती मिशन या संघटनेचे संस्थापक आहेत आणि सामाजिक आणि वारकरी आंदोलनामध्ये सक्रिय असं आपलं सहयोग आणि आपलं वेळ सर देत. तर खूप खूप धन्यवाद. अतिशय महत्त्वाचा विषय, अर्थात सव्वीस जानेवारी निमित्त ही आपण चर्चा आयोजित केलेली आहे. पंच्याहत्तर वर्ष झालेले आहेत संविधानाला, संविधान लागू होऊन, मात्र त्या प्रमाणात ती सुधारणा आम्हाला दिसत नाही. उलट देशामध्ये गृह कलह निर्माण होण्या बहु पाहते आहे. अशा वेळेला त्या संविधानाच्या आणि प्रजासत्ताक दिनानिमित्त एकूणच भारताची अवस्था आणि स्थिती याचं अवलोकन आपल्याकडून आपल्याला आम्हाला अपेक्षित आहे. तेव्हा या आजच्या या संविधान दिन आणि आजच्या या प्रजासत्ताक दिन भारताची अवस्था काय, आपण कसं बघताय या एकूणच परिस्थितीकडे? सावंत सर.
धन्यवाद सर. आपण म्हटल्याप्रमाणे अगदी खरंच परिस्थिती दिवसेंदिवस बिघडत चाललेली आहे. एकूण भारताने जगाला एक आदर्श वाटावा, हेवा वाटावा एवढी सुंदर लोकशाहीची रचना भारतात केलेली आहे. आणि इतर एखाद्या देशात अशी लोकशाहीवादी व्यवस्था आणणं एक वेळचं ठीक राहिलं असतं, पण इथे तर फार जिकरीचं होतं ते. म्हणजे इथे बहुआयामी बहुप्रवाही कल्चर आहे, संस्कृती आहे, अ, साधारणतः साडे पंच्याहत्तर हजार जाती आहेत आणि विविध पोटजातींनी वेढलेला, वर्णव्यवस्थेने वेढलेला हा देश आहे. अशा देशाला एक संघ राष्ट्र बनवणे, त्याला लोकशाही देणे हे खरंच खरंच मोठं आणि जिकरीचं काम होतं. अशा एकूण जगाला आदर्श वाटणाऱ्या लोकशाहीवादी भारताच्या देशाचं पंच्याहत्तर वर्षाच्या नंतरचं काय चित्र आहे? तर या देशात संविधानाला अपेक्षित असलेली मूल्य, संस्कृती आपण रुजवू शकलेलो नाहीये. या देशामध्ये समता, स्वतंत्रता, बंधुत्व आणि न्याय यावर आधारलेला समाज तर निर्माण करणं सोडा, या मूल्यांच्या दिशेने आपण इंचभर देखील पाऊल टाकलेलं नाही. हे कशाच्या आधारावर आपण म्हणतो आहोत, बोलतो आहोत? तर तुम्ही दैनंदिन रोजचं कोणतंही वृत्तपत्र उघडा, कुठल्याही टीव्ही चॅनलच्या बातम्या लावा, तुमच्या लक्षात येईल की या देशामध्ये अन्याय अत्याचार तसाच चालू आहे, बेकारी बेरोजगारीचं थैमान आहे, या देशात अस्पृश्यतेचा कलंक लावणाऱ्या, काळीमा फासणाऱ्या घटना आजही घडतात, आदिवाशांचं सेग्रिगेशन, अलगीकरण चालू आहे, भटक्या विमुक्तांना इंचभर पाय ठेवायला जागा नाही आणि एकूण महिलांची परिस्थिती पण प्रचंड दयनीय आहे. अशा ह्या सगळ्या लोकशाहीवादी देशाची इतकी वाईट परिस्थिती दिवसेंदिवस का होत चाललेली आहे? तर त्याला या देशातले राज्यकर्ते ज्यांना संविधानाच्या बद्दल काही घेणं देणं नाही आणि नीरस आहेत, मुळात शोषक शासकांच्याच हातात देश असल्यामुळे समतेची अपेक्षा त्यांच्याकडून करणं गैर आहे. म्हणून आपल्यावर एक जबाबदारी येते की जनतेतूनच संविधानाच्या मूल्यांचा उठाव करणे, संविधानवादी जनतेला बनवणे, संविधानवादी बनलेल्या जनतेनं मग राज्यकर्त्यांवर दबाव टाकणे. म्हणून आपल्याला जेवढ्या लवकर संविधानाच्या प्रचारात आपण उतरू, जेवढ्या लवकर जनतेला संविधान, संविधानाची मूल्य समजून सांगू, तेवढ्या लवकर आपला फायदा होईल. अन्यथा या परिस्थिती आणि ही समस्या वाढतच जाणार आहे.
जी जी सर, खुद्द मोदीकडून असं सांगितलं जातंय की आपला देश महासत्ताक झालेला आहे, विकसित देशांमध्ये भारत येत आहे. कितपत सत्य, कितपत खरं मानता तुम्ही आणि त्याचे काय निकष?
हे सर्व हे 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 सगळं मृगजळ आहे. आणि देश महासत्ता झाला तर कोणाचा झाला? अदानी अंबानीचा देश महासत्ता झाला. हे अदानी अंबानी दिवसेंदिवस श्रीमंत होत चाललेले आहेत, करोडपती होत चालले आहेत. पूर्वी त्यांचा दहावा नंबर यायचा श्रीमंतीत, आता पहिला नंबर यायला लागलेला आहे. म्हणजे उच्च जातवर्गीय बनिया भांडवलदारच श्रीमंत झाले. त्याच्या विरुद्ध आजही तुम्ही जाऊन बघा, गोरगरिबांच्या दारिद्र्याची खाई वाढत चाललेली आहे, गोरगरिबांच्या अन्याय अत्याचाराची परिसीमा गाठलेली आहे. अहो, ज्या देशाचा कणा जो आहे शेतकरी, तो शेतकरी गेल्या वीस तीस वर्ष झालं सतत आत्महत्या करतो आहे. त्याच्यात बाईट्स येणं आणि बातम्या देणं ही सरकारने बंद करून टाकले, पण आत्महत्या थांबलेल्या नाही. दर आठ दिवसाला एका जिल्ह्यातून वीस ते चाळीस आत्महत्या होतात. अशा राष्ट्रभर राज्यभर या आत्महत्या होत आहेत. आता देशाचा कणा असलेला शेतकरीच इतका दयनीय अवस्थेत असेल तर कोण म्हणतं महासत्ता झालाय भारत? शेतमालाला भाव नाही आणि त्या अजूनही आदिवासींच्या वाड्या वस्त्या तांड्यावर साधे कच्चे रस्तेही झालेले नाहीत स्वातंत्र्याच्या नंतर. कशाचा महासत्ता देश झालाय? एकीकडे डिजिटल इंडिया म्हणायचं आणि खेड्यात रेंजच नाही, टावरच नाहीयेत, कशाचा डिजिटल इंडिया आहे? हे सगळं जगाला दाखवण्यासाठी इथल्या ब्राह्मो भांडवली सरकारने उभं केलेलं मृगजळ आहे. मीडियातून काहीही दाखवायचं, पण जमिनीवरची भौतिक परिस्थिती अत्यंत विदारक आहे, भयानक आहे. लोकांना एक वेळच जेवावं लागतं, दोन वेळचं साधं त्यांना जेवायला मिळत नाही. इतकं सगळं असताना कशाचा देश महासत्ता आहे? आणि महासत्तेची स्वप्न आता आपल्यात हयात नाहीत, अशा अब्दुल कलामच्या तोंडून अब्दुल कलामांच्या तोंडून दाखवली गेली. अब्दुल कलाम तर म्हणाले होते दोन हजार वीस पर्यंत महासत्ता होणार आहे, दोन हजार चोवीस उजडला. हे असंच मंद संद गतीनं चाललं तर दोन हजार पन्नास आला तरी देश काही महासत्ता होणार नाही. आणि म्हणून ग्रामीण जनता, ग्रामीण भाग, वाड्या वस्त्या, तांड्या, आदिवासी समाज ह्यांची परिस्थिती पूर्वीपेक्षा दयनीय झालेली आहे. हे खरं चित्र आहे.
तर आपण दोन देश आहेत, देशाच्या विभाना विभाजनाचा हा मुद्दा घेतलेला आहे की एक गरिबाचा देश आणि दुसरा भांडवलदाराचा. ते भांडवलदाराच्या देशाचा विकास झाला असेल असं तुम्हाला माहिती आहे. मला हे पण जाणून घ्यायचं आहे की ही सुरुवात खरं तर आज जरी भाजप याला दोषी मानलं जात असलं तरी सुरुवात ही काँग्रेसने केलेली आहे.
एक्झॅक्ट
तुमचं काय मत आहे?
अगदी खरं आहे. मुळात काय झालं, जगभरामध्ये ज्या लोकशाहीवादी व्यवस्था आल्या, चांगल्या शासन व्यवस्था आल्या, त्या पूर्वीची व्यवस्था मोडूनच आलेल्या आहेत. युरोपमध्ये सरंजामशाहीचा अंत करून तिकडे मग जे काही मॉडेल, वर्गीय मॉडेल आलं, हे काय जे काही बदल झाले ते भारतात झालेले नाहीये. भारतामध्ये सरंजामशाही संपून लोकशाही यायला हवी होती, तर ज्यांच्या हातात लोकशाहीची सूत्र पहिल्यांदा गेली काँग्रेस, अशा काँग्रेसने इथल्या बड्या सरंजामदारांनाच तिकीटं दिली, उच्च जातवर्गीयांना तिकीटं दिली आणि त्यातून हे पुन्हा शोषक शासकच सत्तेत आलेले आहेत. आता जर इथे सरंजामदार, ब्राह्मणवादी लोक, बनिया भांडवलदार हेच लोक शोषक शासक बनले असतील आणि हे लोकशाही चालवायला संविधानाची अंमलबजावणी करायला सत्तेत आले असतील तर ते कसं होणार आहे? ते तर उलट झालं, म्हणजे चोराच्या हातात चाव्या दिल्यासारखं झालं. म्हणून देशाच्या अधोगतीला दोन हजार चौदा नंतर जशी बीजेपी जबाबदार आहे तशीच काँग्रेस सुद्धा जबाबदार आहे. आजही काँग्रेसला शहाणपण आलेलं नाही. आजही काँग्रेस संपूर्ण देशभरात उच्च जातीय लोकांच्या खिशात आहे. त्या उच्च जातवर्गीय लोकांना त्यांच्या मेन स्ट्रीम मध्ये अजूनही आदिवासी शेड्यूल कास्टला घ्यायचं नाही. त्या दलितांच्या सेल आदिवासी सेल करतात. सेलवर कितीही महाविद्वान असला तरी दलितांचा दलिताच्या सेलवरच घेतला जातो, पण ते मेन स्ट्रीम मध्ये घेत नाही. म्हणून ही नौटंकी आहे काँग्रेसची देखील संविधानाचा कळवळ असल्याची. आणि म्हणून जोपर्यंत इथल्या बड्या सरंजामदारांच्या, शोषक शासकांच्या, उच्च जातवर्गीयांच्या हातातून संविधान आणि लोकशाही चालवण्याची सूत्र हिसकावून घेतली जात नाही आणि ती आदिवासी, शेड्यूल कास्ट आणि संविधानवादी लोकांच्या हातात दिली जात नाही, तोपर्यंत देशाचं काही भलं होणार नाही. हे माझं ठाम मत बनलेलं आहे.
तर इथल्या मूलनिवासी बहुजनांच्या हातात सत्ता जावी असं आपलं मत आहे, परंतु लोकशाहीचे ज्या काही स्तंभ आहेत, कार्यपालिका, विधायिका, न्यायपालिका, याच्यावर जे नियंत्रण आहे किंवा असं म्हणूया की या ताब्यात घेण्यात सरकारने आपली भूमिका चोखपणे बजावलेली आहे. म्हणजे जर या देशात कायम कंट्रोल ठेवायचं असेल तर लोकांना गुलाम ठेवायचं असेल तर तिथल्या ज्या संस्था आहेत त्या आपल्या हातात असल्या पाहिजे. सरकारने तेच केलेलं आहे. कार्य कार्यपालिका, न्यायपालिका, इव्हन पत्रकारितेचा आपण उल्लेख केलेला आहे. सगळं बटीक बनल्यासारखं जाणवतंय. तुमचं काय मत आहे?
हा, त्यांनी ते तसं केलेलं आहे, कारण त्यांचा विचारांचा प्रभाव हा काही स्वातंत्र्यानंतरचा नाही. अडीच तीन हजार वर्षापासून ते त्यांच्या ब्राह्मणवादी विचारांचा प्रचार करत आलेले आहेत. स्वातंत्र्याच्या नंतर किंवा स्वातंत्र्याच्या थोडंसं आधी फुले आणि शाहू महाराजांनी आणि स्वातंत्र्याच्या पटलावर बाबासाहेब आंबेडकरांनी हा एक मोठा आपल्या विचारांचा सामाजिक गट उभा करायचा प्रयत्न केला. त्याद्वारे राजकीय सत्ता असेल, न्याय व्यवस्था असेल, कार्यपालिका असेल किंवा प्रसार प्रसार माध्यम सत्ता असेल, हेही हातात घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. पण आपल्या विचारांचा प्रभाव क्षेत्रच कमी आहे, या विचारांची माणसंच कमी आहेत आणि ती माणसं घडवणारी आपल्याकडे मोठी यंत्रणा देखील नाहीये. त्यामुळे आपल्या हातात राज्य व्यवस्था, लोकशाही, संविधान आणि एकूण राजकारण येऊ शकलेलं नाही, हे वास्तवात आहे. म्हणून आधी आपल्याला जनतेच्या सबकॉन्शियसची, नेणिवेची पकड घ्यावी लागेल. जनतेच्या माइंडवर तुमच्या विचारांचं आधिपत्य निर्माण करावं लागेल. महात्मा फुले जे सांगायचे तोच ग्रामसी देखील सांगायचा की अगोदर सामाजिक बदल होतो, सामाजिक क्रांती होते, लोकांच्या मनामनावर अधिराज्य करावं लागतं आणि मग राजकीय क्रांती होते. त्यामुळे आपण जनतेत जेवढ्या वेगाने जाऊ, जेवढ्या वेगाने प्रबोधन करू, हे सगळे स्तंभ हातातही येतील आणि त्यांना हिसकाव त्यांना त्यात जागेवरून काढून हिसकावूनही घेता येईल. परंतु यासाठी बहुमताची गरज लागेल. म्हणजे हे मीडियावाले जे काही विकृती दाखवतात, मीडियावाले रोज जे काही भांडणं लावतात, ते जनतेनं कंटाळून कदरून जाऊन यांच्या ऑफिस फोडले पाहिजे, यांना गच्चीला धरून त्या ऑफिसमधून बाहेर काढलं पाहिजे. असं प्रबोधन जनतेला वाटलं पाहिजे, चाललंय ते वाईट चाललंय, हे असं प्रबोधन केल्याशिवाय ते होणार नाही. म्हणून आपल्याकडे प्रबोधनाच्या शिवाय कोणताच अजेंडा नाहीये.
तर सुरुवातपासूनच इथल्या ब्राह्मणी आणि भांडवली व्यवस्थेला संविधान नको होतं, नको आहे आणि म्हणूनच त्यांनी खाजगीकरणाचा मुद्दा आणलेला आहे, उदारीकरणाचा मुद्दा आणलेला आहे. आज त्याचे जे परिणाम आहेत असं आपण बघतोय की दररोज पाचशे युवक देश सोडून इतर देशामध्ये नागरिकत्व घ्यायला लागलेले आहेत. तेव्हा त्या खाजगीकरणाचा जो परिणाम आहे तो युवकांचं जीवन उद्ध्वस्त करू पाहतोय किंवा त्याने देशोधडीला लावलेलं आहे. आपलं आकलन काय, आपलं चिंतन काय?
अगदी बरोबर आहे सर. गेल्या म्हणजे वीस वर्षामध्ये तर भारत सोडून जाण्याचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. आताच तुम्ही काल परवा बघितलं असेल, ट्रम्पनं त्यांच्याकडे जे अवैध भारतीय राहतात त्यांना हाकलून द्यायची मोहीम सुरू केलेली आहे. म्हणजे आपल्याकडे उठसूट सगळ्या, म्हणजे हा पॉईंट आता ब्राह्मणवाद्यांनी पाडला, उठसूट सगळे अमेरिकेत जायला लागलेत, अमेरिकेत सेटल व्हायला लागले, देशाचं वाटोळं करून दुसऱ्या देशाचं वाटोळं करायला इथले ब्राह्मणवादी निघालेले आहेत. आणि म्हणून बाकीच्या जगांना पण, बाकीच्या देशांना पण कळतंय, अरे यांचा सोन्यासारखा देश, निसर्ग साधन संपत्तीने समृद्ध असणारा देश हे सोडून आपल्याकडे येत आहेत. म्हणजे इथे त्यांनी त्यांच्या देशाचा खराबा केला, आपलाही करतील. म्हणून आता अनेक राष्ट्र जागृत झाले की बाबा भारतीयांनी आता आमच्याकडे येणं आणि हे थांब थांबवलं पाहिजे. आता का भारतीय लोक देश सोडतायत? तर इथं एवढा मोठा निसर्ग साधन संपत्तीने युक्त असलेला देश सुद्धा लोकांना नोकऱ्या देण्यात, रोजगार देण्यात कमी पडलेला आहे. आणि हे सगळ्या जमिनी, भूभाग, नैसर्गिक साधन संपत्ती फक्त एका जातीयांच्या, एका वर्गीयांच्या घशात घालायचं काम चालू आहे. म्हणजे अदानी हजारो एकर जमीन बळकावणार, त्याच्यावर त्याच्या मोठमोठ्या कंपन्या उभ्या करणार आणि कुशल कामगार म्हणून बाहेरचे बोलवणार, पण भारतीयांना नोकऱ्या देणार नाही. इथल्या शेत जमिनीवर अदानी अंबानीचा कब्जा, इथल्या जलाशयावर, तळ्यांवर अदानी अंबानीचा कब्जा. मुळशी नावाचा डॅम बघा, त्या टाटाच्या घशात घातलेला आहे. स्वातंत्र्यानंतर तरी नैसर्गिक साधन संपत्ती राष्ट्राच्या हिताची असायला पाहिजे ना, परंतु या नैसर्गिक साधन संपत्तीवर भांडवलदारांचा अधिकृत जाहीर कब्जा आहे. त्यामुळे बेकारी, बेरोजगारी भयानक वाढलेली आहे. भांडवलशाही देशाची जमीन आणि नैसर्गिक साधन संपत्ती गिळंकृत करत चाललेली आहे. त्यामुळे लोकांना रोजगारासाठी, भुकेच्या पोटासाठी देश सोडणं याच्याशिवाय पर्याय उरलेला नाही. अहो, दुबई आपल्या मागून येऊन वाळवंटात सेटल झाला, देश उभा राहिला दुबई नावाचा. या दुबईला भारतीयांनी नोकऱ्या मागायला जावं म्हणजे किती हास्यास्पद, लाजीरवाणं आहे. म्हणजे वाळवंटातल्या देशात कामाला निसर्ग साधन संपत्तीनं समृद्ध असणारे लोक जातात आणि गर्वाने अभिमानाने सांगतात आम्ही दुबईला कामाला आहोत. म्हणजे वाळवंटात काय काम मिळालं बाबा तुम्हाला? तरी त्या राष्ट्राने रोजगाराच्या संध्या उभ्या केल्या आणि भारतीयांना सुद्धा नोकऱ्या देत आहेत ते. म्हणजे आपली किती काय म्हणता येईल अवहेलना चालू आहे आपल्या देशाची.
हे तर खरंच आहे. महाराष्ट्राचा जर आपण विचार करतोय म्हटलं तर पुरोगामी महाराष्ट्र म्हणून घेणाऱ्या सरकारने असे काही योजना आणलेल्या आहेत. लाडकी बहीण सारखी योजना आहे, म्हणजे महिलांना रकमेच्या रूपामध्ये मदत करायची. दुसरीकडे महिला गायब होण्याचं महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाण वाढलेलं आहे. त्यांचं हिमोग्लोबिन कमी आहे, त्यांच्या मुलांना शिक्षण मिळत नाही. हे काय प्रकरण आहे हे लोकांना भुलवण्याचं? इतके सहज लोक भुलतील.
म्हणजे या अर्थाने म्हणतोय मी की त्याला अशा पद्धतीने गुंतवून ठेवण्याची जी मानसिकता सरकार करू पाहते हे फार क्रूर नाही वाटत का?
अगदी खरं आहे सर. शाहीर संभाजी भगतांचा एक फार छान ओळी आहे त्यांच्या गीतातल्या, की आले आले आग लावे, आले आग विझवाया, राख राख झाली आले मडे सजवाया. म्हणजे आग लावणारेच नंतर आग विझवायचं नाटक करतात आणि राख झाल्यावर मडे सजवायला येतात. लाडकी बहीण नावाची योजना एकीकडे आणायची आणि महिलांच्या बद्दल काहीतरी कळवळ आहे असं खोटं भासवायचं आणि त्याच्या विरुद्ध महिलांच्या अन्याय अत्याचाराच्या गोष्टींना न्यायच द्यायचा नाही. प्रचंड अन्यायकारक वर्तन करायचं. या देशात, त्यातल्या त्यात महाराष्ट्रात प्रचंड स्त्रियांचं दमन सुरू आहे. म्हणजे तुम्ही बघितले त्या बीड जिल्ह्यामध्ये संतोष देशमुखांची मुलगी प्रत्येक जिल्ह्यावर जाऊन रडू रडू सांगतेय की माझ्या बापाला न्याय द्या म्हणून. संतोष देशमुखांची मिसेस, त्यांची आई रस्त्यावर आहेत गेल्या दोन तीन महिने झालं की आम्हाला न्याय द्या, परंतु ते आरोपी सगळेचे सगळे उचललेले नाहीत. एक तर फरार आहे, त्या आरोपीच्या बाजूने स्टेटमेंट करणं चालू आहे, आरोपीच्या बाजूने लोक उतरवलेले आहेत. म्हणजे किती भयानक आहे. संतोष देशमुखांच्या घरात स्त्रिया नाही आहेत का? एकीकडे लाडक्या बहिणीचं नाटक करायचं, संतोष देशमुखांची आई, त्यांची मिसेस तुमच्या सरकारची बहीण लागत नाही का ती? म्हणून न्यायच द्यायचा नाही. इथे परभणीमध्ये ऍडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशीची आई आजही टाहो फोडून रस्त्यावर बसलेली आहे. एका वडार समाजातल्या स्त्रीला न्याय नाही या देशामध्ये, एखाद्या देशमुखाच्या कुटुंबातल्या स्त्रीला न्याय नाहीये. आणि काय नाटकं करायची की आम्हाला स्त्रियांचा आदर आहे. हे क्रूर आहे, हे भयानक आहे आणि हा ब्राह्मणी व्यवस्थेचा दुटप्पी चेहरा आहे. म्हणजे करायचं काहीच नाही, पण सोजवळतेचा आव आणायचा. केवळ हे दोनच प्रकरणाने सबंध महाराष्ट्रामध्ये मुली पळवून नेण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, स्त्रियांच्या अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढलेलं आहे. एक वर्ष पण उलटलं नाही, आमच्या परभणीमधून सोळा ते सतरा मुलांचं अपहरण झालं होतं. इथे महिला एस पी चांगले आल्यामुळे ठीक आहे, काही मुलं सापडली, परंतु महाराष्ट्र सरकारने, मुख्यमंत्र्यांनी थोडा सुद्धा हस्तक्षेप केला नाही, साधा फोनही केला नाही. तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रातले आज घडीला किमान एक लाख लहान मुलं जे सहा वर्षाच्या खालचे ते महाराष्ट्राच्या बाहेर गायब आहेत. त्यांचे डोळे काढणे, किडण्या विकणे, अपहरण करणं चालू आहे. त्याच्या माया टाहो फोडतायत, माझ्या लेकरू कधीतरी कुणीतरी शोधून आणून देईल. त्या कलेक्टर ऑफिसमध्ये सारख्या जाऊन बसतात. त्या महिला काही तुमच्या बहिणी नाहीयेत का? काल ना, ना, नांदेड जिल्ह्यामध्ये एक सहा वर्षाची मुलगी, शाळेत जाणारी मुलगी, कंधार तालुक्यामध्ये अपहरण झालं. तीन दिवस मुलीला एकाच घरामध्ये तोंडाला पट्टी बांधून डांबून ठेवलं, जेवायला सुद्धा घातलेलं नाही सहा वर्षाच्या मुलीला. मुख्यमंत्री आला का भेटायला? त्या कुटुंबाच्या बद्दल काही कळवळा वाटला का? म्हणजे किती ही भयानक आहे. त्यामुळे ज्या बाया, ज्या स्त्रिया ह्या लाडक्या बहिणीच्या योजनेच्या पैसे उचलतायत ना, त्यांनी पण अंतर्मुख झालं पाहिजे आणि सरकारच्या तोंडावर हे पैसे मारले पाहिजे की तुम्ही स्त्रियांना न्याय देऊ देत नसाल तर तुमचे पैसे काय चाटायचे का? हे मृगजळ आहे, याच्यातून स्त्रियांनीही बाहेर आलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
तर संविधानामध्ये सरकारद्वारे वैज्ञानिक दृष्टी निर्माण करण्याची हमी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सरकारकडून विज्ञानवादी दृष्टिकोन निर्माण व्हावा यासाठी प्रयत्न व्हावा असं संविधानाला अपेक्षित आहे. मात्र सरकारने जे काही पाठ्यक्रम निर्माण केलेले आहेत त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाखंडवाद आहे, अवैज्ञानिक मांडणी करण्यात आलेली आहे. इतकंच नाही तर सरकारकडून अशा अनैतिक आणि अवैज्ञानिक अशा पद्धतीची मांडणी सुद्धा केली जाते. हिंदू राष्ट्राच्या नावाने असेल, कुंभमेळ्याच्या माध्यमातून असेल, तर तिथे करोडो रुपये द्यायचे आणि इकडे मात्र जाणीवपूर्वक युवकांच्या रोजगाराचा प्रश्न, महिलांच्या अत्याचाराचे प्रश्न, शिक्षणाचे प्रश्न हे भिजत ठेवायचे. कसं बघताय?
अगदी रास्त आहे सर. सरकार केवळ कुंभमेळाच नव्हे तर दररोज सरकारची माणसं, सरकारमधले मंत्री संत्री अत्यंत अवैज्ञानिक, रूढीग्रस्त वर्तन करताना दिसत आहेत. नव्या संसद भवनाचं पूजनच मोदीनं वैदिक सनातनी ब्राह्मणी कर्मकांडी व्यवस्थेच्या द्वारे केलं आणि देशाला त्यांनी अंधश्रद्धा रूढी परंपरेचा कर्मकांडाचा मेसेज दिला. नव्या संसद भवनाच्या विटा पूजनालाच त्यांनी राष्ट्रपतींना देखील बोलवून नाही, वर्णव्यवस्था लागू असल्याचं जाहीर केलं. त्यामुळे देशाच्या प्रधानमंत्र्यापासून आणि या देशाच्या सर्वसामान्य ग्रामपंचायतच्या सरपंच किंवा त्या ग्रामसेवकापर्यंत दररोज तुम्ही बघताय संविधानाची मूल्य धाब्यावर बसवणं चालू आहे, विज्ञानवादाला पायदळी तुडवणं चालू आहे आणि हे अत्यंत याला राज्यकर्ते जबाबदार आहे. त्यामुळे जनता ही अंधश्रद्धा रूढी परंपरेच्या कर्मकांडाच्या खाईत लोटली चालली, त्यांना कॉपी करते जनता. तुम्ही बघताय ते आसाराम बापू, एक असा नेता नव्हता त्या आसाराम बापूच्या स्टेजवर गेला नाही, त्याच्या पाया पडला नाही. अटल बिहारी त्या आसारामच्या पाया पडले होते. हे सगळे बीजेपीचे नेते, हे सगळे काँग्रेसचे नेते त्या आसारामच्या पायावर डोकं टेकवायचे. तो प्रचंड बलात्कारी निघाला, जेलमध्ये गेला, लोक त्याच्या जेलच्या पाया पडायला जायला लागले. म्हणजे या देशात बुवा बापू कापूला लॉन्च करायचं, त्या बुवा बापू कापूला टीव्ही टेलिव्हिजनवरून मीडिया द्यायचा, ग्लोरीफाय करायचं, जनतेला त्या बुवा बापू कापूच्या नादाला लागवायचं आणि मग इकडे शोषण शासन करायचं. जनता धर्मामध्ये मशगूल राहिली की यांना जमिनी लुटता येतात, नवे कायदे आणता येतात. जनता काय कायद्याच्यासाठी, कायद्याच्या विरोधात जे चुकीचं शोषणाचे कायद्याच्या विरोधात जनता आक्रोश सुद्धा करू शकणार नाही, अशी धर्माची नशा पाजली जाते. हे बुवा बापू कापू कोण्या कुंभमेळ्यात नाणे फेकतात, ते नाणे गोळा करायला हजारो लोक जातात आणि चेंगरून चिरडून मरतात. हे बुवा बापू कापू नीट गॅस बंद करत नाहीत. काल बघितले कुंभमेळ्यात गॅसचा स्फोट काय असाच झालाय काय? अहो ह्यांना येतच नाही ना, गॅस नीट बंद करता आले नाही, ते तसाच चालू राहिला, दोन गॅस फुटले आणि प्रचंड तिथं नुकसान झालं, देशाचं नुकसान, आर्थिक नुकसान झालं.
हे बुवा बापू काकूंना अशा प्रकारच्या सवलती द्यायच्या, सूट द्यायच्या, त्यांचं लांगुल चालन करायचं. मध्य प्रदेश सरकारने तर कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा ह्या लोकांना दिलेला आहे. आणि म्हणून राज्यकर्तेच बुवा बापू काकूंना ग्लोरीफाय करतात, जनतेला धर्माची नशा पाजतात आणि अशा वेळेला ते शोषण शासन करतात, कायदे आणतात आणि देशाची लूट करतात. म्हणून धर्माचा खुबीने वापर करणं राज्यकर्त्यांनी सुरू केलेलं आहे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
तर लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष महत्वाचा असतो, पण भारताच्या लोकशाहीला विरोधी पक्षच नाहीये. काँग्रेस आणि भाजप हे एकाच विचारधारेचे दोन पक्ष आहेत, एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. तेव्हा एक सक्षम पर्याय देणं महत्वाचं आहे. आपण सांगताय त्याप्रमाणे की प्रेशर असलं पाहिजे. हा प्रेशर ग्रुप तयार करण्यासाठी किंबहुना असंही म्हणता येईल की विरोधी पक्ष निर्माण करण्यासाठी आणि सत्तेत जाण्यासाठी आपण आपली व्यवस्था केली पाहिजे, पर्याय दिला पाहिजे. आपण केवळ चर्चा करणे हा आपला उद्देश नाही. शेवटचा प्रश्न, जर अशा बदमाश सरकारला पर्याय द्यायचा असेल, मग ते राज्य सरकार असेल की केंद्र सरकार असेल, कसा देता येईल? शेवटचा प्रश्न आजच्या या मंगलमय दिनी सव्वीस जानेवारी हा दिवस लक्षात घेऊन लोकांचं राज्य असावं, प्रजेचं राज्य असावं, असं जेव्हा प्रजेला वाटेल तेव्हाच ते प्रजेची सत्ता कसं करता येईल आणि प्रजेची सत्ता कशी येईल?
अगदी खरं आहे सर. आज घडीला अलीकडच्या काळात अनेक संविधानवादी पक्ष संघटना कार्यरत आहेत. या संविधानवादी पक्ष संघटनांना मोटिवेट केलं पाहिजे, त्यांना पाठिंबा दिला पाहिजे, त्यांच्याशी हितगुज केलं पाहिजे आणि ह्या संविधानवादी लोकशाहीवादी पक्ष संघटनांशी आपण जुळवून घेतलं पाहिजे. कारण आज सामाजिक दबाव गटाशिवाय कुठलाही पर्याय उरलेला नाही. शोषक शासक, बीजेपी, काँग्रेस हे सगळे मिळून देश लुटतायत आणि अशा वेळेला आपण एकत्रित आल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून ज्या काही संविधानवादी पक्ष पार्टी आहेत मी त्यांच्या सोबत आहे. आम्ही लोक त्यांच्या पक्षांना कव्हरेज मिळावं, त्यांच्या पक्षाचे उमेदवार जागोजागी उभे राहावे आणि ते निवडून यावे, त्याच्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करतो आहोत किंवा अशा आम्ही प्रचारकांच्या फळ्या देखील उभ्या करतो आहोत. शेवटी राजकारणात हस्तक्षेप केल्याशिवाय पर्याय नाही ना. आणि म्हणून बाहेरच धुऱ्या बांधावर उभं राहून ही लोकशाही दुरुस्त होणं शक्य नाही. म्हणून कुणाला रिसर्च इन्स्टिट्यूट उभे करता येत असतील त्यांनी ते करावं, संशोधन करावं. कुणाला बोलता येत असेल त्यांनी लोकशाही मार्गाने बोलावं, लोकांना जागृत करावं. कुणाला लोकशाहीवादी पक्ष काढून राजकीय क्षेत्रात थोडा बहुत हस्तक्षेप करता येत असेल तर त्यांनी करावं. ह्या सगळ्या बाजूंनी लोकशाही वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी आपण कार्यरत असलं पाहिजे. म्हणून माझी भूमिका अशी आहे की जे पक्ष असे जे ब्राह्मणवादी नाहीयेत, भांडवलशाहीवादी नाहीयेत, काँग्रेस धार्जिने नाहीयेत किंवा बीजेपी धार्जिने नाहीत, जे स्वतंत्र विचार ठेवतात, जे स्वतंत्र फुले शाहू आंबेडकरांचा तंतोतंत विचार पाळतात, संविधानाला जे प्राथमिक प्रारंभिक दर्जा देतात, या सगळ्या जे कोणी असतील त्यांच्या पाठीशी राहिलं पाहिजे अशी माझी भूमिका आहे.
धन्यवाद सर. धन्यवाद सर. अतिशय महत्वाच्या या विषयावर आपण आपले मत व्यक्त केलेले आहे. तेव्हा मित्रांनो, हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजच्या या परत आजच्या या सव्वीस जानेवारी दिनानिमित्त, प्रजासत्ताक दिनानिमित्त, लोकतांत्रिक दिनानिमित्त आपल्या सर्व नागरिकांना आमच्याकडून मंगलकामना. तर आपले आभार, प्रेक्षकांचे सुद्धा आभार. उद्या परत नव्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. तोपर्यंत विश्रांती. धन्यवाद.
धन्यवाद सर.